नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कॅल्क्युलेटरच्या अगोदर तुम्हाला स्क्वेअर काढता येणार आहेत एकदम सोप्या पद्धतीने. मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं, आता दुसरं पुढचं लेक्चर आपण बघणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण शेवटी म्हणजे एकक स्थानी जर 5 असेल त्याचा स्क्वेअर कसा काढायचा एकदम सोप्या पद्धतीने एकदम कमी वेळेमध्ये तुम्हाला मी ते सांगणार आहे कसं काढायचे. चला लेक्चर सुरू करूया. आता बघा, सगळ्यात सुरुवातीला आपण बघणार आहोत 25चा स्क्वेअर. सोपा आहे, त्याच्यामुळे अगोदर घेतला सगळ्याला माहित असतो 25चा स्क्वेअर किती आहे ते आता आपण बघूया. काय करायचं बघा, टेन्शन घ्यायचं नाही. हे शेवटचा जो 5 आहे ना, ह्या 5चा स्क्वेअर लिहून टाकायचा. किती आहे? 25. बरोबर? काय अवघड आहे का? ह्या 5चा स्क्वेअर लिहिला 25. आणि हे जे पहिलं 2 आहे ना, पहिलं 2, त्या 2 ला काय करायचं, त्याच्या पुढच्या संख्येने गुणायचं. म्हणजे काय, 2 गुणिले 3 किती होतं, 3 2 6. म्हणजेच हेच तुमचं आन्सर आहे 625. झालं किती सोपं आहे का नाही? चला आता दुसरं उदाहरण आपण बघूया. 45चा वर्ग कसा करायचा आहे, 45चा स्क्वेअर कसा करायचा आहे. बघा, 5 शेवटी 5 अंक तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. या 5चा काय करायचा आहे, स्क्वेअर घ्यायचा आहे. 5चा स्क्वेअर म्हणजे 5चा वर्ग किती आहे, 25. सोपं आहे का नाही? 25 लिहून टाकलं. आणि ही जी पहिली संख्या ना 4, या 4चा काय करायचंय, 4 ला काय करायचंय, त्याच्या पुढच्या संख्येने गुणायचंय. 4ची पुढची संख्या कोणती, 5. 4 गुणिले 5, 4 गुणिले 5 किती होतं, 4 पंचे 20. झालं, हेच तुमचं उत्तर आहे, हेच तुमचं उत्तर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला पुढचं आता बघूया 85चा स्क्वेअर. 85चा स्क्वेअर आता कसं काढता येईल बघा, सेम आहे. ह्या 5 ला काय करायचंय, 5चा स्क्वेअर घ्यायचा, किती असतो 25. 5चा स्क्वेअर किती आहे, 25. आणि हे जे 8 आहे ना, हे 8, ह्या 8ची पुढची संख्या घ्यायची. 8च्या पुढची संख्या किती आहे, 8 गुणिले 9. 8 गुणिले 9 किती होते, 8 9 72. 72 हे काय करायचं या ठिकाणी लिहून टाकायचंय. 8 9 72 म्हणजे 7225 याचा वर्ग असणार आहे. आता बघा पुढची संख्या आहे 65. आता 65चा वर्ग आपल्याला करायचा आहे. सेम, काही अवघड नाहीये. या 5 ला काय करायचंय, 5चा वर्ग घ्यायचा आहे 25, बरोबर लिहिला. शेवटच्या 5चा वर्ग 25 लिहिला. आणि ह्या 6च्या पुढची संख्या घ्यायची. 6च्या पुढची संख्या किती आहे, 7. 6 गुणिले 7 किती होते, 6 7 42. हे 42 या ठिकाणी लिहून टाकायचंय. झालं, हे तुमचं उत्तर असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, किती सोप्या पद्धतीने आणि फक्त 2 अंकी नाही 3 अंकी संख्येचा पण वर्ग असं काढता येणार आहे, 4 अंकी संख्येचा वर्ग पण असा काढता येणार आहे. जर शेवटी 5 असेल तर अशा स्वरूपाचा पुढच्या लेक्चरमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला की 125चा वर्ग कसा काढायचा, 185चा वर्ग कसा काढायचा किंवा 200, 35चा वर्ग कसा काढायचा किंवा 1135चा वर्ग कसा काढायचा, या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. छान छान tricks आपण घेणार आहोत. ज्या गोष्टी तुम्हाला लवकर लक्षात राहत नाहीत, अवघड वाटतात, समजत नाहीत, त्या छान स्वरूपाच्या tricks नुसार आपण बघणार आहोत. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये एक उत्तर सांगायचंय, बघूया ते उत्तर मला कोण सांगणार आहे. 35, या 35चा वर्ग या पद्धतीने मला काढून दाखवायचा आहे. एकदम कमी वेळेमध्ये कोण मला कमेंट बॉक्समध्ये सांगतंय बघूया. चला, लेक्चर आवडत असतील तर लाईक करायचंय, तुमच्या मित्रांना नक्की शेअर करायचंय, त्यांना सांगायचंय राजेश सरांचे लेक्चर नक्की बघा, खूप छान स्वरूपाचे tricks नुसार हसत खेळत सर लेक्चर घेत असतात, त्याच्यामुळे राजेश सरांच्या लेक्चरला नक्की बघायचंय. चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायचंय, नवीन असताल तर शेअर करून टाकायचंय मित्रांना, लाईक करायचंय.